नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण आज जे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025साठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राशी मित्रांनो बघा संबंधित असे जे की बघा 25 PYQ प्रश्नसंच मित्रांनो अभ्यासणार आहोत. म्हणून मित्रांनो काय करा बघा, आपला मित्रांनो आजचा हा भाग अभ्यासण्यासोबत वही पेन घ्या आणि मित्रांनो संपूर्ण प्रश्नसंच बघा आताच्या आता नोट डाऊन करून मित्रांनो संपूर्ण प्रश्न बघा मित्रांनो तास ते 2 तासाच्या आत बघा पाठांतर करून घ्या. ओके, बघा नवीन असाल तत्पूर्वी सबस्क्राईब आपलं चॅनल तुम्ही आताच्या ठिकाणी करून घ्या. प्रश्न पहिला बघा, बालमानसशास्त्राच्या अभ्यासाचा मुख्य उद्देश काय आहे? तर जे की बघा क्रमांक अ, बालकाचे वर्तन आणि शिकण्याची प्रक्रिया समजणे मित्रांनो हा बघा जे की बालमानसशास्त्राच्या मित्रांनो अभ्यासाचा मुख्य उद्देश आहे. ओके, जे की क्रमांक बघा अ लक्षात असू द्या. पुढे पुढचा प्रश्न, अवचेतन मन या संकल्पनेचा संबंध कोणाशी आहे? तर बघा अवचेतन मन या संकल्पनेचा संबंध बघा जे की क्रमांक ब फ्रॉइड मित्रांनो बघा या व्यक्तीशी आहे. ओके, पुढे पुढचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न, नैतिक विकास सिद्धांत कोणाचा आहे? तर बघा मित्रांनो नैतिक विकास सिद्धांत हा बघा कोणाचा आहे? तर जे की क्रमांक बघा क कोलबर्ग मित्रांनो बघा या शास्त्रज्ञाचा आहे. ओके, कोलबर्ग जे की लक्षात तुम्हाला सर्वांना ठेवायचं आहे. ओके, पुढे पुढचा प्रश्न, खेळ बघा खेळ हा मुलांचा नैसर्गिक उपक्रम आहे असे कोणी म्हटले? तर बघा मित्रांनो खेळ हा मुलाचा नैसर्गिक उपक्रम आहे असं कोणी म्हटलं? तर जे की बघा क्रमांक ड बघा फ्रॉबेल मित्रांनो या शास्त्रज्ञानं म्हटलेलं आहे. ओके, पुढे पुढचा प्रश्न, बालक हे शिकणारे सक्रिय घटक आहेत असे कोणी म्हटले? तर बघा मित्रांनो बालक हे शिकणारे सक्रिय घटक आहेत असं कोणी म्हटलं होतं? तर जे की बघा क्रमांक अ पियाजे मित्रांनो बघा यांनी म्हटलेलं होतं की पियाजे या शास्त्रज्ञानं, जे की क्रमांक बघा अ. ओके, लक्षात असू द्या. पुढे पुढचा प्रश्न, पालकांचा बघा मित्रांनो हां बालकांचा आहे बरं या ठिकाणी, सॉरी पालकांचा नाही. तर बघा बालकांचा विकास हा सतत व क्रमित असतो या विधानाचा अर्थ काय आहे? ओके, तर बघा मित्रांनो बालकांचा विकास हा बघा जे की सतत व क्रमित असतो या विधानाचा बघा जे की अर्थ क्रमांक ब विकास झपाट्याने टप्प्याटप्प्याने होतो मित्रांनो बघा असा याचा अर्थ होतो. ओके, लक्षात असू द्या जे की क्रमांक बघा ब आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य आन्सर आहे. पुढे सातवा प्रश्न, खेळ बघा हा शिक्षणाचा आत्मा आहे असे कोणी म्हटले? तर खेळ हा शिक्षणाचा आत्मा आहे असं कोणी म्हटलं? तर जे की क्रमांक बघा क फ्रॉबेल मित्रांनो या शास्त्रज्ञानं म्हटलेलं आहे. ओके, पुढे आठवा प्रश्न, संवेदनशील कालावधी या संकल्पनेची बघा मित्रांनो या संकल्पनेशी कोण संबंधित आहे? तर ची पलशी आहे या ठिकाणी.
संवेदनशील कालावधी या संकल्पनेशी कोण संबंधित आहे? तर जे की बघा मोंटेसरी मित्रांनो बघा या ठिकाणी संबंधित आहे. ओके, मोंटेसरी हे शास्त्रज्ञ लक्षात असू द्या. पुढे पुढचा प्रश्न, बालकाच्या वर्तनावर सर्वाधिक प्रभाव कोणाचा पडतो? तर मित्रांनो बघा बालकाच्या वर्तनावर सर्वाधिक प्रभाव कोणाचा पडतो? तर जे की क्रमांक बघा अ पालकांचा मित्रांनो बघा जे की प्रभाव सर्वाधिक ठिकाणी बालकाच्या मित्रांनो वर्तनावर पडत असतो. पुढे पुढचा प्रश्न 10वा, लर्निंग बाय डुईंग. बघा लर्निंग बाय डुईंग म्हणजेच करून शिकणे ही संकल्पना कोणाची देणगी आहे? बघा तर किंवा ही संकल्पना कोणी मांडली आहे? तर जे की क्रमांक बघा ब जॉन ड्युई मित्रांनो बघा यांनी ही संकल्पना बघा मित्रांनो मांडलेली आहे. ओके, जे की क्रमांक बघा ब जॉन ड्युई लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, मुलं बघा मित्रांनो मुलं अनुकरण करून शिकतात हा सिद्धांत कोणाचा आहे? बघा मित्रांनो सिद्धांतावरच जास्तीत जास्त या ठिकाणी बघा वाक्य आणि त्या वाक्याचा मित्रांनो जनक कोण, हा सिद्धांत कोणाचा आहे, वाक्य कोणी सांगितले, या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात आहेत. म्हणून मित्रांनो या प्रकारचे तुम्ही संपूर्ण प्रश्नच बघा परीक्षेला मित्रांनो जाण्या अगोदर बघा करून जा. ओके, तर बघा मित्रांनो मुलं बघा अनुकरण करूनच शिकतात हा सिद्धांत कोणाचा आहे? तर जे की बघा बँडुरा मित्रांनो बघा या शास्त्रज्ञाचा आहे. ओके, पुढे पुढे हां, बालकाच्या बघा मित्रांनो भावनिक विकासासाठी सर्वात महत्त्वाचे घटक कोणते? तर बघा मित्रांनो बालकाच्या भावनिक विकासासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचे घटक कोणते? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक बघा ब कुटुंब मित्रांनो बघा बालकाच्या भावनिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा एक घटक आहे. पुढचा प्रश्न, एरिक एरिक्सन यांनी कोणत्या प्रकारचा विकास अभ्यासला? तर बघा मित्रांनो एरिक एरिक्सन यांनी बघा कोणत्या प्रकारचा जे की विकास बघा मित्रांनो अभ्यासला होता? तर जे की क्रमांक बघा क सामाजिक व मानसिक मित्रांनो विकास बघा त्यांनी मित्रांनो अभ्यासून घेतलेला होता. ओके, पुढे 14वा प्रश्न, अहं बघा मित्रांनो अहं म्हणजे इगो बघा ही व्यक्तिमत्वाची कोणती पातळी आहे? तर बघा मित्रांनो अहं म्हणजे इगो ही बघा मित्रांनो व्यक्तिमत्वाची कोणती पातळी आहे? तर जे की बघा क्रमांक बघा ड चेतन पातळी आहे बघा जे की चेतन पातळी. पुढे बघा पुढचा इगोसेंट्रियम बघा मित्रांनो इगोसेंट्रिझम बघा म्हणजेच स्वकेंद्रित विचार हा कोणत्या बघा टप्प्याचे दिसतो? बघा मित्रांनो हा कोणत्या टप्प्याने दिसतो किंवा कोणत्या टप्प्याचे दिसतो? ओके, तर बघा जे की प्री ऑपरेशनल मित्रांनो बघा या टप्प्याचा दिसतो, जे की इगोसेंट्रिझम म्हणजे स्वकेंद्रित विचार. ओके, जे की बघा प्री ऑपरेशनल जे की क्रमांक अ या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं आन्सर आहे. पुढे 16वा, मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी म्हणजेच बघा जे की बहुबुद्धिमत्ता सिद्धांत कोणी मांडला? तर बहुबुद्धिमत्ता सिद्धांत म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी हा बघा सिद्धांत कोणी मांडला? तर जे की क्रमांक ब बघा गार्डनर मित्रांनो बघा या व्यक्तीनं मांडलेला आहे. पुढे पुढचा प्रश्न बघा, निरीक्षण पद्धती संशोधक बघा काय करतो? तर निरीक्षण पद्धतीमध्ये मित्रांनो बघा संशोधक या ठिकाणी काय करतो? तर जे की क्रमांक बघा क, वर्तन प्रत्यक्ष पाहून त्याने नोंद करत असतो. ओके, पुढचा प्रश्न 18वा, मानसशास्त्राचा उपयोग कोठे होतो? तर मित्रांनो बघा मानसशास्त्राचा उपयोग हा बघा जे की प्रामुख्याने कोठे केला जातो? तर शिक्षणात, वैद्यकात आणि उद्योग व्यवसायात, म्हणजे बघा जे की वरील सर्व बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाची आन्सर असणार आहेत. ओके, पुढे 19वा, मानस बघा शास्त्रामध्ये जे की बघा उत्तेजना आणि प्रतिसाद या संकल्पना कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बघा मानसशास्त्रामध्ये उत्तेजनपणा बघा जे की उत्तेजना आणि प्रतिसाद बघा हे कोणत्या हा या बघा संकल्पना कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर जे की क्रमांक बघा अवर्तनवादी या खेळाशी संबंधित आहेत. ओके, पुढचा प्रश्न बघा 20वा, हा आधुनिक मानसशास्त्राचा जनक म्हणून बघा कोणाला ओळखले जाते? तर आधुनिक मानसशास्त्राचा जनक म्हणून या ठिकाणी कोणाला ओळखलं जातं? तर जे की बघा विल्हेल्म काय विल्हेल्म वुंट मित्रांनो बघा या व्यक्तीला जे की आधुनिक मानसशास्त्राचा बघा जनक म्हणून मित्रांनो ओळखले जातं. ओके, पुढचा 21वा प्रश्न, बालमानसशास्त्र या शाखेचा मुख्य उद्देश काय आहे किंवा काय असतो? तर बघा बालमानसशास्त्राच्या मित्रांनो बघा या शाखेचा मुख्य उद्देश काय? तर जे की मुलांच्या मित्रांनो मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं मित्रांनो इतकाच बघा जे की बालमानसशास्त्र मित्रांनो बघा या शाखेचा मुख्य उद्देश आहे, जे की क्रमांक अ. ओके, पुढे बालमानसशास्त्र या शाखेचा अभ्यास कोणत्या वयातील मुलांसाठी केला जातो? तर बालमानसशास्त्र या शाखेचा अभ्यास बघा कोणत्या वयातील मुलांसाठी केला जातो? तर जे की बालवयीन मित्रांनो मुलांसाठी बघा मित्रांनो बालमानसशास्त्र या शाखेचा अभ्यास केला जातो, जे की क्रमांक बघा ब. लक्षात असू द्या, लिहून घ्या आणि पाठांतर करून घ्या. पुढे बालमानसशास्त्रात स्व म्हणजे काय? बघा मित्रांनो बालमानसशास्त्रामध्ये स्व म्हणजे काय? तर जे की क्रमांक बघा क, मुलाच्या स्वतःच्या भावना ओळखणे म्हणजे मित्रांनो बघा बालमानसशास्त्रामध्ये स्व या शब्दाचा अर्थ होय. पुढे पुढचा बघा बालमानसशास्त्राचा प्राथमिक हेतू कोणता आहे? बघा मित्रांनो बालमानसशास्त्राचा प्राथमिक हेतू कोणता आहे? तर जे की क्रमांक बघा ड, मुलाच्या भावनिक विकासाचा अभ्यास मित्रांनो बघा हा जे की बालमानसशास्त्राचा प्राथमिक हेतू आहे. ओके, पुढे 25वा आणि शेवटचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते विधान बघा जे की बलोद्यान पद्धती व मॉन्टेसरी पद्धती यामधील फरक दर्शवितो? तर बघा जे की क्रमांक अ, मोंटेसरी पद्धतीत वैयक्तिक शिक्षण व कृतीवर भर दिला जातो. मित्रांनो बघा या ठिकाणी बघा जे की आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. ओके, तर मित्रांनो बघा ही होती बघा जे की आपली आजची मित्रांनो TET बघा मित्रांनो महा TET exam बघा मित्रांनो maha tet exam 2025साठी मित्रांनो जे की बघा मानसशास्त्र व अध्यापनशास्त्राशी मित्रांनो बघा संबंधित असे जे की मोस्ट PYQ 25 प्रश्न संच. जर मित्रांनो बघा तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत देखील बघा आपला हा आजचा संपूर्ण भाग शेअर करा. तुम्ही अद्याप जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अवश्य बघा सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा एका नेक्स्ट लेवलच्या नवीनच्या भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.